आणि वसाहतीमध्ये आज वसाहतीमध्ये मी माहिती मिळवली आता साहेबांना की दोन अं, दोन हजार एम क्यू पाहिजे होते आम्हाला, आम्हाला मिळतो सातशे सातशे ते सातशे. दुसरी गोष्ट, नावड्यामध्ये तीच अवस्था आणि नावड्यामध्ये जर पाणी येत होतं गावामध्ये, आम्ही टेस्ट केलं तर सुद्धा पाणी म्हणजे बरोबर येत नव्हतं, वास मार- वास मार.
एकदम वास मारत होतो.
आणि तिसरी मुद्दे जे असतात, नावड्या गावात सुद्धा पाणी बिलकुल नाही. आणि टाकी आपण बांधणार होतो त्या ठेकेदाराने आपण दोन हजार तेवीस ला आपण त्याला ऑर्डर दिली, सर्व केलं, पण अजूनपर्यंत पाण्याची टाकी ती मोडलेली आहे, तिथे नवीन टाकी अजूनपर्यंत झाली नाही. तिथे नाही होणार बाबाजी, लोकेशन दाखवलं होतं.
लोकेशन काय झालं? दोन दोन वेळा लोकेशन चेंज.
नाही, आपण लोकेशन दोन वेळा चेंज झालं, तिसऱ्या वेळी जे लोकेशन केलं आपण स्मशानभूमीवर पंपिंग करून आपण अं, जिथं ग- गणेश घाट आहे तिथं करायचं असं ठरलं, तिथं सुद्धा अजून त्यांनी सुरुवात नाही केली. टेस्टिंग केली, चालू करतोय म्हणतो पण अजून चालू केले.
सध्या तो
आलं लक्षात ना? तर त्याच्यामुळं पाण्याची टाकी पण अं, त्या कामाचा सुरुवात करावी. आणि दुसरी गोष्ट अशी, आज पाण्या पावसाळ्यात सुद्धा पाण्याची ही अवस्था आहे, तर आम्ही असं नियोजन केलेलं महापालिकेवर सुद्धा आम्ही मोर्चाचं नियोजन या गोष्टी करतो. आम्हाला या गोष्ट आठ दिवसात तुम्ही उत्तर द्या. मी आज मेल पण आयुक्त साहेबांना आता मेली करणार या गोष्टीवरती आणि तुम्ही त्यासाठी आम्हाला अं, आठ अं, पाण्याच्या टाकीचं काम कधी सुरुवात होईल आणि का थांबलंय याच्याबद्दल आम्हाला तुम्ही उत्तर देण्यात आहे. दुसरी गोष्ट, आपल्या वसई नावडा फेज टू मध्ये आता ते सर्व आलेले आहेत सोसायटीच्या, बाकीचे लोकांना मी तिथं सांगितलं एवढी यायची आवश्यकता नाही, आम्ही प्रमुख लो- लोकप्रतिनिधी आणि असं सेक्रेटरी म्हणून जातो. तर विषय असा आहे का आज पाहिलं तुम्ही तर तिथेशी आम्हाला असं माहिती मिळाली तर काही पाण्याचं कनेक्शन घेऊन तिथलं जे मास हाऊसिंग सोसायटी चालू आहे कुठे पंतप्रधान आवास योजनेचं, त्या पंतप्रधान आवास योजनेला पाणी आपल्याकडनं पाईपलाईन येतं, ते तुम्ही जरा चेक करा.
आपल्या नावडे मधून नाही जाते.
आम्हाला मिळाल्या तक्रार आम्हाला मिळाल्या तक्रारीनुसार.
कारण मध्ये रेल्वे ट्रॅक येतो आपला. आपलं नेटवर्क तिकडे नाहीच आहे.
हो, नाही, बरोबर आहे.
मागं पण त्यांनी
एमआयडीसी ला तुम्ही जो कनेक्शन दिलेलं आहे त्या एमआयडीसी वाल्याही तिथे कनेक्शन लावलेलं आहे. तुम्ही चौकशी करावी,
नाही, ते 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 एकदम सिरियस आहे ना. लोकांना पाणी मिळालं नाही, ते
कारण का पाणी
चौकशी करायला लागेल,
कन्स्ट्रक्शनला वापरत असेल,
कारण
कारण आपल्या लाईनवर नाहीये.
कन्स्ट्रक्शनला वापरत असेल तर चालणार नाही.
होत होतं काय, आम्हा आम्ही आम्ही लोक तिथे पन्नास लाख एक एक कोटीचा फ्लॅट लोकांनी विकत घेतलेले आहेत, राहायला लोक आलेले आहेत आणि त्यांना बिलकुल तुम्ही अं, तिथशी आज पाण्याची सगळं कोण फिरायला लागतो आम्हाला.
ह्या गोष्टीचा प्रॉब्लेम.
गावाची तीच परिस्थिती आहे, गावाची लोकसंख्या वाढत चालली ना.
हो, बरोबर आहे ना.
पाण्याची टाकी मी जिल्हा परिषद असताना बांधलेली आहे आणि जिल्हा आणि ती टाकी अं, नादुरुस्त असल्यामुळं अं, टाकी करतो सांगितलं, महापौर त्यावेळी आले, सर्व चेकिंग केलं आणि त्या निविदा टाकी मंजूर करून घेतलं. तर दोन वर्षापासून कॉन्ट्रॅक्टर काम करत आणि या
त्याचं त्याचं काय साहेब, तुम्ही तुम्ही सांगा म्हणजे काय होतं?
सगळं
टाकीचं जागा आहे ना, दोन तीन वेळेस चेंज झालेली आहे. आता त्याचं प्रत्येक वेळेला काय होतं, डिझाईन बदलते.
आता तर लोकेशन
नाही, तुम्ही
सांगतो तुम्हाला.
फायनल झालं ना.
लोकेशन फायनल झाले, सर्व झाले, त्यांना दोन्ही दोन्ही यांचं मंजुरी दाखवलेली आहे. तुमच्याकडनं तरी आपल्याला आठ दिवसात साहेब तुम्ही द्या, तर आम्ही आमच्या पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाचा आम्ही मोर्चाचं नियोजन करणार आहोत. आज मी त्या पद्धतीने आयुक्त साहेबांना मेल पण केलेला आहे, तर या गोष्टीचं आम्हाला उत्तर द्यावं म्हणून. आणि आजही आपल्याकडे पण गणेश देशमुख साहेबांकडे पण मी जॉईंट एमडीकडे पण सांगितलं, आम्हाला कोटा वाढवून मिळण्यात यावा.
नाही, तुम्हाला.
जर आम्हाला तुम्ही या या आजच्या मिटिंगचं प्रोसिडिंगचं आणि या, या पत्राचं तुम्ही काय करतात पाण्यासंदर्भात याची आम्हाला माहिती सुद्धा आम्हाला द्या.
बरोबर. आता त्याचं काय ऍक्शन घेतलं त्याच्यानंतर करत जाऊ
काय ऍक्शन घ्यायचं ते आम्ही ऍक्शन घेतो म्हणलं तर. आलं लक्षात ना? इथे काय झालं, एवढी मोठी कॉलनी बांधली नावडा फेज टू, दोन हजार एकवीस साली आई सिडकोने मला पत्र दिलं का आम्ही तिथे पाण्याच्या टाकीचं हे करतो म्हणून, लोकेशन करून इस्टिमेट म्हणून करतो. आज दोन हजार एकवीस पासून दोन हजार पंचवीस आले, अजून याची इस्टिमेट पाण्याची टाकी नावडा फेज टू मध्ये नाही. इथेशी फ्लॅट विकायला यांना, प्लॉट विकायला यांना ये आलं लक्षात ना?
बरोबर आहे. म्हणजे गावाच्या थोडक्यात गावाच्या टाकीवरती तुमचा प्रेशर वाढवलं ना तुम्ही. एवढे नवीन रहिवासी वाढले, टाकी तीच आहे ना गावात.
आणि तो पाणी डायरेक्टली सोडला जातो, म्हणजे ज्याला येत त्याला पाणी भरपूर येतो, ज्याला येत त्याला पाणी येत नाही. ही समस्या नेमण्यासाठी तुम्ही याचा मला तातडीने एक आठ दिवसामध्ये तुम्हाला पत्र दिलेलं आहे, तर आपल्याला मेल करतोय, याप्रमाणे तुम्ही सुद्धा आपण माझं मला हे करा. तुम्ही आजपासून पाण्याचा तुम्ही आश्वासन दिलंय मला, आजपासून आम्ही काही करून पाण्याचा कोटा तुमचा जो दोन हजार एकवीस तो तुम्हाला आपण चालू करतो.
जो आहे सँक्शन तेवढा आपण पूर्ण हे करतोय.
तुम्ही आजपासून चालू करा, तुम्ही तो कोणत्याही परिस्थितीत कोणाच्या दबावापोटी ते बंद नका करू. जर तुम्ही परवानगी करा, कसं होतं म्हणजे इलेक्ट्रिक लाईट जरी गेली इलेक्ट्रिक वाले तर तुम्ही मेसेज दिला दोन तासासाठी आम्ही लाईट येणार नाहीये, तर तुम्ही आम्हाला मेसेज द्या ना, आजच्या दिवसामध्ये कोटा कमी येणार आहे आम्हाला, दोन दिवस आमच्याकडे अं, पाण्याच्या पाईपलाईनचं काम चालू आहे, बरोबर आहे का ना? त्यामुळे आम्ही पाण्याचा आज तुमच्या भागामध्ये पाण्याचा पुरवठा कमी होईल अशा पद्धतीने तुम्ही द्या. रिसर्च यो कायद्याने आहे, यो कायद्याने आहे का तुम्ही आम्हाला रिसर्च देणे
बरोबर, इम्प्लिमेंट केलाच पाहिजे.
केलं केलं पाहिजे.
इम्प्लिमेंट करणे. आलं का?
पूर्ण तयारीत राहतील किंवा थोडंसं भांडी भरून ठेवतील काय असतील.
आम्ही त्याचा टॅक्स भरतो, आम्ही त्या पाणी बिल भरतो.
आणि साहेब, मी काय म्हणतो, पाईप लाईन आहे नावड्याला सर्व ठिकाणी सेम नाही. आता प्लॉट नंबर सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा इथे छोटी लाईन गेली, त्या ठिकाणी एकशे त्रेचाळीस वरती बारीक बारीक आहे, त्याच्यामुळे इकडे त्या साईडला सात पासून ते पंधरा पर्यंत पाणीच येत नाही. एक पासून हा एक पासून तर पंधरा पर्यंत पाणीच नाही कोणाला.
तिकडची बाजू म्हणताय तुम्हाला माहिती आहे.
आता माझ्या बिल्डिंगला तीन आहेत तिथे.
ते आता त्याच्यासाठी दोन एक गोष्टी करतोय आपण.
लाईन मोठी पाहिजे टाकायला लागेल.
त्याला काय होतं ना, आपला शेवटचा भाग येतोय प्लॉट नंबर चार, पाच, सात, एकशे साठ सी, एकशे साठ ई आणि एफ, आणि आता नवीन त्याच्या लाईनला अजून एक दोन ज्या बिल्डिंग होत आहेत त्याला तिथपर्यंत काय होतंय, आपण इ- इथं वॉल बंद केलेला आहे अं, सोळाच्या कॉर्नरला, बरोबर, तो जंक्शन आहे तो चंद्रविला आणि तो.
चार, दहा, अकरा, बारा, पंधरा बरोबर.
आणि आता आपण पाणी देताना काय करतो, इकडून सगळे वॉल बंद करत येतो. एसटीबी पासून प्लॉट नंबर एकशे तेहतीस आहे ना, त्याचा कॉर्नर आहे, त्याच्यानंतर पुढे प्लॉट नंबर एकशे शेहेचाळीसचा कॉर्नर, म्हणजे रेल्वे लगत जेवढा पण भाग आहे वासानी वगैरे सगळं करत, ते सगळे खाली जाणारे जे वॉल आहे ते सकाळी आपण सात वाजता बंद करतो आणि एक वाजेपर्यंत पाणी फक्त शेवटच्या पोर्शनला जाईल तेवढी अरेंजमेंट करतो आपण.
तो विष- तो बरोबर आहे. म्हणजे पाईपलाईन आहे ना ती छोटी आहे, ती पाईपलाईन मोठी टाकली का
हा, मग आता त्याच्यासाठी आपण हे टेम्पररी तशीच केलेली होती. आता त्याचा आम्ही एक नवीन एस्टिमेट प्रिपेअर करतोय. आपल्या I I T मध्ये एक प्रोफेसर आहेत, ईएससीटी डिपार्टमेंट आहे त्यांचं, त्यांच्या थ्रू त्यांनी शाफ्टचे कामं केलेले आहेत बऱ्याच ठिकाणी. ते शाफ्टचं प्रपोजल आपण एस्टिमेट झालेलं आहे ऑलमोस्ट प्रिपेअर, थोडंसं राहिलेलं आहे, ते पुढच्या आठ दहा दिवसात ते इनिशिएट होईल. साधारणतः सहा महिने वर्षभरात त्याचा टेंडर पण येईल. मोस्टली जर झालं तर वर्षभराच्या आत ते काम पण होईल. फक्त तेवढा शेवटचा जो पोर्शन येतोय किंवा
रेल्वे रेल्वेच्या याच्यापर्यंत
शेवटचा जो पोर्शन आहे ना,
तिथं लाईन छोटी आहे, पाणी नाही
बिलकुल पाणी नाही, बरोबर आहे.
कारण त्याला काय होतं, तिथं प्रेशर, आता आपण जरी पंपिंग चालू करतो ना, तर एअरने थोडंसं खाली पाणी जातंय किंवा काय होतंय, आणि आपल्याला झोनिंग करावी लागते, म्हणजे इकडे सात आठ तास बंद ठेवावं लागतं, तेव्हा शेवटी पाणी जात.
पाणी तर माझ्या ते बिल्डिंगला स्वतःची बोरिंगचं पाणी यूज करतात.
वन फिफ्टी एट ला
हा, ते आता तुम्ही तो कनेक्शन गेला मागायला, तुम्ही यांचं त्याला हे करा ते करा, तो माणूस वर्षभर तुमच्याकडे फेऱ्या मारतो आणि तुम्हाला चार वेळा मी स्वतः वैयक्तिक फोन केले.
शक्ती जाधव त्यांना मी तेच सांगितलं, त्यांच्याशी बोललो मी, नाही त्यांच्याशी बोललो मी, त्यांना मी काय सांगितलं की तुमची जी फाईल आहे
किती वेळा माणूस आला तुमच्याकडे, वर्षभर त्यांनी फेऱ्या मारल्या तरी तुम्ही काहीच करत नाही. तुम्ही गुरुवार उत्तर आहे साहेब. मी तुमच्याला किती वेळा तुम्हाला वैयक्तिक तुम्हाला चार वेळा गायकवाड साहेबांवर भेटलो मी. पाणी येत नाही प्यायला माणसाला, त्या बोरिंग मध्ये अख्खा पाणी हे करतात, असं नाही होत ना. तुम्हाला वैयक्तिक किती वेळा बोललो मी गायकवाड साहेब आमचा एकशे अठ्ठावन्न
शक्ती जाधव एकशे अठ्ठावन्न त्यांच्याशी
हे-
पाणीच नाही प्यायला, बोरिंगचं पाणी करतो
चर्चा करतो,
तेवढे तेवढे काही समस्या काढून टाका वन फिफ्टी एटी.
ते काय पाणी तुम्ही सांगता त्याला एक मोठा कनेक्शन लागल, हे पेपर दे ते पेपर दे. अहो पाणी लोकांना प्यायला नाही भेटत.
पेपर लागते ना सर, पेपर शिवाय नाही ना, नाही दिले.
पेपर दिलेत ना पेपर त्यांनी तुम्हाला, तुम्हाला कनेक्शन हे लागेल ते पाणी प्यायला येत नाही, तुम्ही टँकर टाकत नाही टायमाला.
मी त्यांच्याशी फोनवर चर्चा आहे, अजूनही व्हॉट्सअप.
हा एक नावडा कॉलनी टँकर तुम्ही किती टाकता सांगा मला, किती टाका?
आता काल दोन टँकर काल अकरा गेलेले, त्याच्या आधी चार गेलेले,
दोन टँकर फक्त टाकता, काय टँकर टाकता तुम्ही? असं नाही होईल. तुम्हाला वैयक्तिक मी स्वतः गायकवाड साहेबांना चार वेळा भेटलो मी.
मान्य मला
मग तुम्हाला पाईपलाईनची वर्षभर मला सांगतो साहेब, ती पाईपलाईन तुम्ही लेटर द्या आणि पाणी टाकीसाठी तुम्हाला साहेबांचं लेटर
तुम्ही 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 एक काम करा सर, टँकर किती येतात ना सर, टँकर हा तुमच्याकडे लिस्ट असतो, बरोबर आहे का?
ते सांगतो त्याच्यामध्ये
आपला ग्रुप आहे का ना? ऐका ऐका ना तुम्ही, त्याच्यावर मला सांगा जाऊ तुम्ही का आज टँकर आहे, आम्हाला पण निरीक्षण करता येतो ना.
चालेल
मग
आणि पाणी टाकीसाठी
चालेल,
उद्या काय होतं म्हणजे आम्हाला सोसायटी तुम्ही अं, वासानी सोसायटी पकडा, तुम्ही सांगतो आपण टँकर आलोच नाही तर आपल्या असं असं नाही नाही, जे जे येत होती त्याप्रमाणे ती सुद्धा तुम्ही पारदर्शकता येण्यासाठी ती सुद्धा तुम्ही करण्यात यावी, बरोबर आहे का नाही?
नाही ती लिस्ट आहे माझ्याकडे टँकर वाईज आहे, चालेल, काही काहीच अडचण नाही.
तेव्हा तुम्ही होते साहेब, तेव्हा बारा पडला मी दोन वर्षापूर्वी तुम्हाला लेटर पाणी टाकीचा प्लॉट खाली आहे का ना?
टँकरचं पाणी कोकण.
तुम्हाला एक मिनिट होतो, एकशे बावन्न सत्तावन्न प्लॉट खाली, तुम्हाला चार लिटर दिले बाळाम पाटील साहेबांचे, मी स्वतः आणि माझ्या ओसी पण आहेत. तुम्ही बोलता प्लॅनिंगला पाठवले, प्लॅनिंगला पाठवले. पाच वर्ष तुम्ही प्लॅनिंगला काय केलं तुम्ही पाच वर्षात? साहेबांचं पाच लिटर दिलं दिलं तुम्हाला, मी मी वैयक्तिक तुम्हाला दिल्यात. तुम्ही काय केलं का पाच वर्षात? टाकीचं कनेक्शन सांगा, काय केलं टाकीचं? प्लॉट पण रिझर्व आहे तो, सांगा ना काय केलं तुम्ही पाच वर्षात?
नाही झालं ना, तो तो दिलं नाही.
तुमच्या तुमच्या दोन तीन लिटर मी स्वतः वैयक्तिक बाळाम पाटील साहेबांचे दिल्यात, तुम्हाला भेटलो पण. तुम्ही पाच वर्षात काय केलं सांगा? टाकीचा प्लॉट खाली, प्लॉट प्लॉट खाली आहे का नाही? एकशे बावन्न सत्तावन्न प्लॉट नंबर खाली आहे का सांगा? आहे ना खाली? मग तुम्ही पाच वर्षात काय केलं सांगा? टाकीचा केलं का काम तुम्ही? नाही ना, तुम्ही पाहिलंच ना, प्रोसेस पुरे केली तुम्ही.
माझ्याकडे नाहीच आहे.
नाही, ते पत्र दिलंय फक्त, हे बघ पत्र आहे,
तुम्ही पत्र आम्ही कारवाई करायला पुढे, पण तुम्ही पण फॉलो घ्यायला पाहिजे ना.
ते पत्र दिलंय आपल्या आपल्या लक्षात मला परत तुम्हाला ते सांगितलं त्यांनी.
म्हणजे साहेबांचं कसं लेटर तुम्ही, बाकी तुम्ही काय करत नाही, तेच तुम्ही करता बस. फक्त तुम्ही फोन हा हो करतात बस, बाकी दुसरा काहीच करत नाही.
ते आता आठ दिवस दिले त्यांना आपण, आठ दिवसामध्ये ते आपल्याला हे- काय काय करणार त्याचं आपल्याला लेखी स्वरूप देणार.
मी तिकडे तुम्हाला किती कंटिन्यू फॉलोअप करतो तुम्हाला पाण्यासाठी. तुम्ही काय हा हो करता बस. पाण्याची लाईन तुम्हाला वर्ष सांगतो, पाणी नाही लोकांना प्यायला भेटत.
ठीक, यांचा काय प्रश्न होता तिथं?
ते सेक- सोळंकीच्या समोर जे तुम्ही ते हॉल टाकला होता, ते चालू बंद करून सुद्धा प्रेशर पुढं काहीच नाही. म्हणजे राजाराम वगैरे या बिल्डिंग आहे तिकडे अजिबात प्रेशर नाही.
राजारामला येतं सर पाणी.
नाही तिथं आता त्याच्या बाजूलाच आमची बिल्डिंग आहे ना.
जेव्हा शटडाऊन असेल तेव्हा प्रॉब्लेम होतो. आता मी सांगतो, प्लॉट नंबर चार पाच एकशे साठ ई आणि एफ,
आणि ती सोळंकी वगैरे सात नंबर आम्ही राहतो तिथे.
सात नंबर, सात आठ
सात आणि आठ इथपर्यंत तो वॉल जो आहे ना कोपऱ्याचा,
आणि चौदा तेरा चौदा पाणी पाणीच नाही तिथे प्यायला.
हा.
तो जेव्हा बंद करतो ना आपण, तिथून वरती पाणी जातं.
लाईनच छोटी आहे,
प्लॉट नंबर चार ला जातं, पाच ला जातं, एकशे साठ ई एफ ला जातं, एकशे साठ सी ला जातं, इथपर्यंत जातं पाणी.
ते टँकर टँकर जे देतात ना, कधी एक दोन टाकतात, ते पण पाणी बरोबर जरा बरोबर नसतं.
चारला बऱ्याच वेळा चेक केलेलं आहे. नाही, ते कळंबोलीहून येतं पाणी, ते इतर दुसरीकडून कुठे येत नाही. त्याचे टँकर प्रायव्हेटला चालत नाही. तो इथं तिथं पाणी भरण्याचा प्रश्नच येत नाही त्याचा. आधी होता एकदम दोन वर्षापूर्वी, त्याचे प्रायव्हेटला चालायचे टँकर, तर त्याचं मिक्स होत असेल. पण आता दोन वर्षापासून याचा टँकर आहे तो इथंच राहतो. टँकर आमच्याच एमबीआर ला उभा राहतो, ते इकडे तिकडे जात नाही. आणि कळंबोलीला जे पाणी येतं आपलं एमजेपी कडून, तेच पाणी आपण तिकडे देतो आवड्या. जर टँकर नाही येत असेल तर ते इकडून तिकडून येत नाही पाणी कुठूनच
काय मी त्या वॉचमॅनला सांगितलं, म्हणलं दोन बादल्या भरून ठेव म्हणलं. काय अर्ध्या एक तासानंतर बघितलं तर त्या सगळा गाळच त्या पाण्यात.
नाही. ते क्रॉस चेक करू, त्याची हे नाही आहे टँकर.
बघूया आपण पुढच्या वेळी आल्या, पुढच्या वेळी टँकर आल्या क्रॉस चेक करू आणि त्यांना दाखवू आपण.
टँकरचं पाणी इकडून तिकडून येत नाही आपलं.
आलं लक्षात ना?
कळंबोलीच्या एमबीआर वरून भरलं जातं पावसात नाही.
पावसात
काय पावसाळा आता झाला हो. आता उन्हाळभर आम्ही आठ
पाणी घेऊन
नाही, काही असेल ना तर मला मला पर्सनली त्याच दिवशी मेसेज करा, तुमच्याकडे नंबर आहे.
सात आठ वर्ष आम्ही बोरिंगच पाणी पितोय.
काय बोरिंग नसेल ना होय आम्ही जिवंत राहू शकत नाही.
नावड्याची साहेब ही समस्या जी आहे ना, तुम्ही कितीही टँकर पाठवले ना तरी शॉर्टेज पडणारच.
बोरिंगच पाणी, बोरिंग.
एवढी लोकसंख्या झालेली आहे नावडा कॉलनीत.
एप्रिल पर्यंत आपल्याला जास्त इश्यू नव्हता, मे मध्ये जास्त इश्यू व्हायला लागले. मे मध्ये कंटिन्युअस त्यांचे पाणी जवळजवळ आता इथं एक दोन तीन चार पाच आणि सहा दिवस, सहा दिवस पाणी फिफ्टी पर्सेंट आलेलं
ज्यावेळी ऐका ना, ज्यावेळी
कसं होतं, तुम्ही जर कोटा त्या दिवशी कमी दिला तर ते दो तो पाणी येताना दोन दिवस जातात हो, म्हणजे तो नियोजन होतं,
रिकव्हरीला.
आता.
पुन्हा त्याला अं, चार दिवसानंतर परत तुम्ही तो कोटा कमी करता. ते गेलं परत अख्खा मे महिना अख्खा पूर्ण आता
नावडे आणि नावडे गावाचा तोच इश्यू होतो.
त्याच्यात
लोकांच्या बाबा तक्रारी मोठ्या प्रमाणात आहे.
नाही, आता हे जून आणि जुलै मध्ये अजून वाढेल, कारण त्यांचं जसं बोललो जॅकवेलला जेव्हा त्यांचा कचरा साचतो ना.
तुम्ही दोन हजारचा एमक्यूचा जो कोटा आहे आमचा, त्याचा एक इंच कमी करायचा नाही. हा, तुम्ही आता जूनला कमी होईल, जुलैला कमी होईल, ते अजिबात करून देणार नाही आम्ही.
नाही नाही कमी आमच्या एंडने आम्ही कमी नाही करत साहेब.
तुम्हाला पहिले सांगतो. हा, नाही तर आम्हाला आमची भाषा मला वापरायला लागेल, आम्हाला आमच्या पद्धतीने बोलावं लागेल. आलं लक्षात ना? आम्हाला त्याप्रमाणे नागरिकांना जगू द्या, तशी पाणी पिऊ द्या व्यवस्थित.
लोक खरेदी बंद झाली नावड्याची त्या पाण्यामुळं.
हा, ओके.
सर, पाच वर्ष झाले तुमच्यावर पत्रव्यवहार करतात, अं, तुम्ही अजून पत्र
आणि त्या
नाही, ते माझ्या डिपार्टमेंटला कन्सर्न नाहीये. जे टाकी बांधवण्याचं आहे ना ते नोडल डिपार्टमेंट बघतं.
मग पत्रव्यवहार तुम्ही अं, हे का कर, जर ते साधा तुमच्या जवळ करतात मग तुम्ही ऍक्सेप्ट का करताय त्याला?
आपल्याकडे फक्त नाही नाही कुठला लेटर आता सर प्रत्येक जण देतो, आपण त्याला डिपार्टमेंटला पाठवतो, ज्या ज्या डिपार्टमेंटचा असेल पाठवून देतो सर आपण.
त्याचे पत्र तुमच्या पाच त्याचा अर्थ तुम्ही काय पुढे पाठवत नाही का तिथे?
जे कन्सर्न डिपार्टमेंट असेल ना त्यांना त्याच दिवशी पत्र जातं जनरली, ते आपण होल्ड नाही करून ठेवत.
साहेब तुमचा दाव्याने पाठपुरावा करा, पाच पाच वर्ष तुम्हाला लेटर देतो, तुम्ही काय करत नाही.
करतो सर, पण आता होता
तुम्हाला ऍक्च्युली मी कंटिन्यू महिन्यात तीन चार कॉल करतो. दोन वेळा गायकवाड साहेबांना येऊन भेटलो मी, साहेब पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे, याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याची टाकी आहे, तरी तुम्ही लक्ष देतच नाही ना.
या
तुम्ही करतो करतो करतो, बाकी तुम्ही काहीच करत नाही. दोन वर्ष आलं मी कंटिन्यू पाणी तुमच्या पाणी आठ पासून ते पाणी येतच नाही प्यायला.
नाही सर, आपण दोन नावड्यासाठी आपण बुस्टर पंप बसवला तेवढ्यासाठी,
लोक आम्हाला शिवाय आमच्या बिल्डिंगा खाली झाल्या, माझ्या अख्ख्या दोन बिल्डिंगा खाली आल्या, पाणी नाही प्यायला येत, त्याचा कोण बंदोबस्त करीन तुम्ही?
बुस्टर पंप बसवला, असं नाही की कामच नाही केलं आपण.
ऐका साहेब, बुस्टर पंपचा बोलतो.
आता शेवटचा जो पोर्शन आहे ना,
अहो तुम्ही एक पासून ते पंधरा पर्यंत पाणी येत नाही तिथे.
नाही नाही सर, पाणी त्यांच्या कंपनी येतात
तुम्ही चला आज माझ्याकडे इथे राहा, तुम्हाला फ्लॅट देतो राहायला मी, बघा पाणी किती येतं बघा. हा मग हा आम्हाला माहित, माझ्या तीन बिल्डिंग आहेत तिथे.
पाणी सर. खाली करून करताय. माझ्याकडे चार नंबर, पाच नंबर, एकशे साठ
तुम्ही आता पण चला माझ्या बिल्डिंग मध्ये, बोरिंग लावली वरती पाईप लावली, चला तर मग दाखवतो, चला माझ्याकडे चला चला मग चला आता देतो का पाणी बघा, बोरिंगचं पाणी वापरतात लोक, वस्तू इथे आहे.
अशी वस्तुस्थिती आहे. ही ही हे काय झालं माहितीये का, एक
तुम्ही चला.
हे जे इश्यू आहेत ना
लोकप्रतिनिधी म्हणून हे लोक आमच्या हे हे म्हणून
अहो तुम्ही साहेब खुर्ची बसलात, तुम्ही तीन वर्ष जागेवर आहे, तुम्हाला लेटर आम्ही पाच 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 लेटर दिले, तुम्ही काय फॉलोअप घेतलं ते सांगा आम्हाला. काय घेतलं फॉलोअप सांगा. बारा पाटे आठ सर्व लेटर दिले तुम्हाला, तुम्ही फॉलोअप काय घेतलं ते सांगा आम्हाला. आणि पाण्याच्या टाकीचा पण प्लॉट पण रिझर्व आहे तो.
आणि विषय मग तुम्हाला एक दिले ना आता प्लॉट झाला.
सर्वे करून तुम्ही फक्त या उत्तर आम्ही कारवाई पण तुम्ही काय काहीतरी करायला पाहिजे ना. त्या लोकांच्या कंप्लेंट येतात की तुम्ही ते काहीतरी डिसिजन घ्यायला पाहिजे. तुम्ही इथं तुम्ही आता करतो करतो तुम्हाला काय करतो दोन वेळा येऊन भेटतो मी.
प्रपोजल चालू आहे सर आपल्याला एकदम द्यायचं.
अहो सव्वा लोक गेल्यावर इथं कॉलिंग होत पडली का तुम्ही नंतर प्रपोजल चालू करणार का?
नाही नाही, एस्टिमेट रेडी आहे आमचा, फक्त फायनलायझेशन स्टेजला आहे.
प्रत्येक बिल्डिंग मध्ये बोरिंग मारलेली आहे, मी चेक करा जरा, बोरिंगचं पाणी पाणी युज करतात माणसं.
आणि बुस्टर पंपचा जे तुम्ही बोलता, जेव्हा बुस्टर पंप चालू केला जातो तेव्हाच लोकांना पाणी भेटतं.
आपला कंटिन्यू सकाळी पंप चालू होतो, ज्या वेळेस पाणी शॉर्टेज होतं ना त्याच्यात सेकंड डे जेव्हा पाणी येतं तर ट्वेंटी फोर आवर्स आपण ते बुस्टर पंप चालवतो तिथले.
ते त्यावेळी करता मान्य आहे, पण आधीमध्ये तर तुमचा बुस्टर पंप बंद आहे.
नाही नाही नाही, डेली ऑपरेशन वर दोन माणसं आहेत तिथं, एक प्रशांत पाटील आणि अजिंक्य पाटील.
ती माणसं माहिती आहेत मला.
दोघं जण असतात.
आता आर्मी आम्ही तुम्हाला बघितलं बघा, एकशे प्लॉट नंबर छप्पन, तो प्लॉट नंबर काय करत होता, अख्खा बिल्डिंग मध्ये पाणी युज करत होता. तेव्हा आम्ही तुम्हाला लेटर दिलं, तेव्हा तो पाणी बंद केला.
तो पाहिजे एकशे छप्पन
एकशे छप्पन नंबर मोठी चोवीसशे पन्नास प्लॉटची बिल्डिंग होती, तो अख्खा बिल्डिंग त्या कंस्ट्रक्शन मध्ये पाणी युज करत होता.
पूर्ण यूज करा
तुम्हाला तेव्हा पण आम्ही तेव्हा आम्ही स्वतः आम्ही बंद करायला लावलो, तुम्हाला लेटर देऊन.
कंप्लीट केली तुम्हाला.
कन्स्ट्रक्शन कनेक्शनचे जे आहेत ना काही, ते सँक्शन आहे कन्स्ट्रक्शनला, ते लेबर ड्रिंकिंगला देतो आपण त्यांना सँक्शन.
तुम्हाला.
ते पंधरा एम एमच कनेक्शन लागतं, त्याच्यावर तो कन्स्ट्रक्शन नाही बघू शकत त्यांना.
अहो तो कंटिन्यू मोटर लावून कंटिन्यू टाकी, तुम्हाला फोटो जावा, तुम्ही ते बंद केलं आम्ही.
तुम्ही क्रॉस व्हेरीफाय केला ना लाईनला तर तुम्हाला
जे आहे
असं होतं.
समजेल किती.
मी आता आरोप आता आरोप
जे आहे ते आपण लगेच कट करतो, इश्यू नाही होत.
आता काय माहितीये का, आम्ही पण आम्ही पण बिल्डिंग बिल्डर आहोत, पण आम्ही तसं नाही, आम्ही बोरिंगच्या आपण दहा फूट खड्डा खोदून त्यात मशीन टाकतो. आम्ही नळाचं कनेक्शन कधीच घेत नाही. लोकांना पाणी पियाला नाही इथं.
कसं झालंय, तुम्ही ऍक्च्युली तिथे जे आपल्याला माझी पाण्याची समस्या निर्माण आहे, तर तिथे पाण्याचा कनेक्शन लेबर वापरण्यासाठी न देता ही पण व्हेरिफिकेशन पण आपलं काम आहे ना. ते लोक कन्स्ट्रक्शनलाच वापरतात हो.
सर, लेबरचा लेबरच्या नावाने घेणार नाही त्याला.
आज कंस्ट्रक्शन इथे प्यायला पाणी नाही ना, कन्स्ट्रक्शनला पण पाणी वापरू कसं जमायचं तो?
यांचं तुमचं चेक करणे फक्त हे
इथे आणि विजिट असतो ना, कंटिन्यू माणसं असतात ना,
त्याला ते आता कंटिन्युअस विजिट देऊन आपण त्याला
आम्ही बंद केला, आम्ही स्वतः लेटर देऊन तेव्हा तो बंद केला.
ठेवायला पाहिजे.
तुम्हाला शूटिंग बिटिंग तेव्हा तुम्ही बंद केला ते.
हो, आपण केलं ना,
आता पुढचे जे आहेत ना, एकतर नावड्याला कन्स्ट्रक्शन कनेक्शनच आपण पुढचे ज्या गोष्टी राहतील ज्यांचे आहेत त्यांची क्रॉस व्हेरीफाय करण्यात येते.
अजिबात यायचं नाही.
जिथं कुठं आढळलं नाही कन्स्ट्रक्शन साठी वापरताय तर परमनंट कट होतील ते तो कटच होतो.
त्याच्यावर त्यांची कारवाई करायला हे तुम्हाला आम्ही आम्ही स्वतः सांगतो. आलं लक्षात ना? ठीक आहे, चला.